श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी. ओम ह्रीं महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखा समाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यास व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. या श्री लक्ष्मी व्रताचे नियम व पूजा विधी कहाणी मी आज वाचणार आहे. त्याप्रमा त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावा. श्री लक्ष्मीच्या कृपाने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतील ही श्रद्धा ठेवावी. व्रताचे नियम. व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, निर्मळ अंतकरणाने पूजाविधी करावा, दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा करून आरती करून घ्यावी व आपणही उपवास करावा. एकादशी, शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रत व पूजा कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यावर सात सुवासिनींना अथवा सात कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा द्यावा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्याला नमस्कार करावा, नंतरच आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून या व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे. यश आपल्या समीपच आहे. पूजेची मांडणी. आपल्याला जमेल तशी पूजेची मांडणी करून यथासांग पूजा करावी. रात्री पूजा संपल्यावर आरती करावी, सर्वांना प्रसाद द्यावा. लक्ष्मी देवीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा, भोजन करावे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कळशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री लक्ष्मी देवीच्या कृपेने हे व्रत जो नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी राहील या वचनावर विश्वास ठेवा. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी.
आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं खूप सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वेश्याची बायको. नवऱ्याचं तिचं रोज भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून ती रानात. तिथं पाहिलं तिने सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तसंच व्रत केलं. दुःख गेलं, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे ती मरून गेली. पुढचा जन्म तिला स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं, भद्रश्रवा राजाचे लग्न झालं तिचं. ऐश्वर्य हाती आलं, गर्वाने ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताठ्याने बोलू लागली, दास दासींवर खेकसू लागली. काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण करून द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुलगे झाले व एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं, फाटकं वस्त्र न्याली आणि हातात काठी टेकून आधाराला हळूहळू पावले टाकत आली ती राणीला भेटायला. वाड्यापाशी आली आणि आरोळ दिली, आहे का कोणी घरी? घालील का कोणी घास? दासी बाहेर आली, म्हातारी दिसली समोर. तिने विचारलं, कोण ग तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच. तशात तिला अधूनमधून खोकलाही येई. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेवरून आले आहे इथं राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणींशी गप्पा मारतात ते. त्यांना सांगितलं तर त्या मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उणं दुणं बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस, आडोशाला थोडा वेळ, मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता, तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळलीये, माणुसकी विसरलीये. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी. ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिने ते केलं. आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसली, पण देवीची आठवणही नाही झाली तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय, डोळ्यांवर पैशाची धुंदी आलीये. गोरगरिबांना कशाला विचारेल ती? थोरामोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या, म्हातारी गरीब भिकारीन, तिला कोण विचारतंय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली, घेतला वसा टाकून दिला, उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच तिचे डोळे उघडतील. जाते मी आता परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडले, म्हणाली, मला सांगाल का ते व्रत? मी करेल अत्यंत नियमाने, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्दही विसरणार नाही, मोडणार नाही.
म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलगी मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण ग थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरे घरे नाहीत का तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या. ती तडक तिथून निघून गेली परत. पुढे दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून वस पुढे सुखाने संसारही सुरू झाला तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले. सगळे नियमधर्म पाळून चार गुरुवार तिनं हे व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालधार राजाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस यायला सुरुवात झाली. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिका राणी होती ती तिची स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं. रडून रडू कोसळलं, पण करणार काय? एक दिवस चिंतेचा एक एक दिवस चिंतेचा उगवत होता तसाच मावळत होता. राणावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. शवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. एकदाचा तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी किनाऱ्यावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रशवाला पाहिलं व ओळखलं. लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालधारानं माणसं पाठवली, रथ पाठवला, स्वशुरांना घरी आणलं, मान सन्मान दिला, नवीन वस्त्र दिली, गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनाने घेतला. जावायाला तसं सुचवलंही. भद्रश्रवा मुलीचा व जावायचा निरोप घेऊन निघाला. जावायानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरलेला हंडा होता तो. नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती सुकावली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तर काय, स आत दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तीही तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते, चिंतेचे ढग सभोवार दिसत होते, काळजीचा वणवा भडकत होता. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनात असंही आलं की एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत, दुसरं काय करणार. एका गुरुवारी ती घरातून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळेस एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली, राणीला बातमी दिली.
तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसते, तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालेने रथ बोलवला, आईला घेऊन यायला सांगितलं तिने. आईला रथात बसून ती घरी आली. श्यामबालेने पाहिलं, आईला प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. आईला स्नान करायला सांगून मग पैठणी नेसायला दिली तिने. गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले. आईचं रूप आता उठून दिसू लागलं होतं. दुपारची वेळ झाली. श्यामबालाने लक्ष्मीव्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीची ती पूजा करत होती. आरती झाली. धूप दीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेचा उपासच होता. तो ती कडकडीत करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईले जेवायला बोलवले. आईला मागच्या जन्माची आठवण झाली. तिला लक्ष्मीव्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण नाही जेवत, मीही तुझ्याबरोबर उपासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्षच महिना होता तो. चारही गुरुवार मुलीने केलेलं व्रत तिच्या आईने पाहिलं होतं. भक्तिभावानं ती नमस्कार करत होती, उपवास करत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालधाराने पूर्वी आणलेला हंडा तिने घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालधाराशी गप्पागोष्टीत वेळ जात होता. तेव्हा तिने सहज नो विचारलं माहेराहून तेव्हा त्याने सहज विचारलं, माहेराहून काय आणलंय? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालधारानं झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला तर मिठाचे खडे. अगं ये वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो मिळतं ना, पण हे माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे हे मीठ. समुद्रतीरावरून दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज श्यामबालाच्या सांगितली गोम सांगण्यातली गोम राजाला राजाने हेरली होती. मग तो विचारचक्रात गुंफला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ असेल तर सारे प पदार्थ अळणी आणि बेचव असतात. जो माणूस जिथं मीठ खातो तो धण्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालधाराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे म्हणजेच भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला. दोघांनी गुप्त बैठक घेतली व त्यातून एक नवा विचार नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती. मालधाराने आपल्या प्रमुख सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालधारांना आदरपूर्वक वंदन केले. काय आहे आज्ञा असं नम्रपणाने विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना शत्रूवर चाल करून गेली. शत्रू बेसावध होता. मालधाराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घनघनाती लढाई सुरू झाली, पण मालधाराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालधाराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढे पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालधाराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालधाराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालधाराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी शत्रूच्या राज्यातील सगळा मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालधाराकडे आणण्यात आली. मसो त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालधारानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन जायला सांगितलं. ती आल्यावर आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूपदीपाचा सुगंध दरवळत होता. तिने व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती केली. देवीला नैवेद्य झाला. सर्व मिष्ठान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार होता. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालधारानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्यावर स्वाधीन केलं व या खऱ्या व्रताची सांगता केली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली. राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेली होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याच्या शब्दात वर्णन सांगणं कठीण. श्री लक्ष्मीदेवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झालं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखावित होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मी कृपेच्या ने त्याचं घर त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सफुल संपूर्ण सुफल संपूर्ण होऊन सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना.